सततच्या पावसाने राज्याला हिरवी चादर घातली, पण त्यातून शेतकऱ्यांचं नुकसान इतकं प्रचंड झालं की शेतं तलावात बदलली. मराठवाडा, सोलापूर, लातूर सारख्या भागात पूर आला, पिकं वाहून गेली आणि शेतकऱ्यांची स्वप्न बुडाली. अशात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा दौरा सुरू झाला, पण एका शेतकऱ्याच्या प्रश्नावरून वादळ उभं राहिलं. राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी सोशल मीडियावर जोरदार टीका केली. हे सर्व काय घडलं, कशी मदत होणार आणि राजकारण कसं मिसळले याची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या कथेची, जी शेतकऱ्यांच्या वेदनेशी जुडलेली आहे. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात सध्या अतिवृष्टीचं सत्र चालू आहे. गेल्या काही दिवसात मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही भागात पावसाने बॅरिकेड्स ओलांडल्या, परिणामी पूर परिस्थिती निर्माण झाली. शेतं बुडाली, पिकं वाहून गेली आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील निमगाव सारख्या गावात शेतांना तलावाचं स्वरूप आलंय. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात ही परिस्थिती दयनीय आहे. शेतकऱ्यांचे घरे, जनावरे, अन्नधान्य सगळं पाण्यात वाहिलं गेलं. अशा वेळी शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची गरज आहे, पण सरकारची भूमिका काय आणि विरोधकांची टीका काय हे सगळं समजून घेण्यासाठी आपण मुख्यमंत्री Fadnavis आंच्या दौऱ्यापासून सुरुवात करूया. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथून आपला दौरा सुरू केला. त्यांचा उद्देश अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करणं आणि शेतकऱ्यांशी संवाद साधणं असा होता. दुपारपासून ते सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात पोहोचले. माढा तालुक्यातील निमगाव येथून दौऱ्याला सुरुवात केली. तिथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेतला. पत्रकारांशी बोलताना Fadanvis म्हणाले, सर्वच पीडित नागरिकांना दिवाळीपूर्वी सरकारची मदत मिळेल. कालच सरकारने दोन हजार कोटी रुपयांचा निधी जारी केला आहे. शेतकऱ्यांना मदत करेलच, पण ज्यांच्या घराचं नुकसान झालंय त्यांचंही भरून काढलं जाईल. अन्नधान्याचं नुकसान झाल्यांनाही मदत मिळेल. त्यांनी स्पष्ट केलं की कोणतेही कठोर निकष न ठेवता गरजेनुसार निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. आपत्ती सुरू असतानाच निधी रिलीज करण्यात आला आहे, म्हणून दिवाळीपूर्वी सर्वांना मदत पोहोचेल असा विश्वास त्यांनी दिला. पण मित्रांनो, हा दौरा सुरळीतपणे चालला नाही. एका गोष्टीने वादळ उभं राहिलं. सोलापूरमधल्या एका शेतात Fadanvis शेतकऱ्यांशी बोलत असताना एका शेतकऱ्याने विचारलं, हेक्टरी किती मदत मिळेल? हा साधा हृदयस्पर्शी प्रश्न होता, पण उत्तर ऐकून सर्वांनाच धक्का बसला. Fadanvis म्हणाले, ए बाबा, राजकारण करू नका, राजकारण नाही करायचं. शेतकऱ्याला शांत करण्याचा हा प्रयत्न होता का, की प्रश्नाला उत्तर टाळण्याचा मार्ग? हा प्रसंग एका व्हिडिओमध्ये कैद झाला आणि सोशल मीडियावर लगेचच व्हायरल झाला.
हा व्हिडिओ पाहिल्यावर शेतकऱ्यांच्या व्यथेची जाणीव होते आणि राजकीय नेत्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होतात. या व्हिडिओत लगेचच प्रतिसाद मिळाला राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांच्याकडून. Rohit Pawar यांनी एक्स वर हा व्हिडिओ पोस्ट करत जोरदार टीका केली. त्यांनी लिहिलं, अतिवृष्टीने हतबल झालेल्या शेतकऱ्याला हेक्टरी किती मदत देताय? हा प्रश्न आपल्याला राजकारण वाटत आहे. मानले तुमच्या संवेदनशीलतेला. त्यांनी पुढे म्हटलं की शेतकऱ्यांनी एकच मागणी आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि ओल्या दुष्काळाची घोषणा. पण सरकार मात्र कोरड्या घोषणा करत आहे. शेतकऱ्यांच्या व्यथेला समजून घ्यायला गेलात तर खरंच समजून घ्या, उगाच नावाला दौरे करू नका, असा खोचक सल्ला त्यांनी दिला. रोहित पवारांची ही टीका केवळ या घटनेवर थांबली नाही. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीतही शेतकऱ्यांना भोपळा दिल्याची टीका केली. म्हणजे अतिवृष्टीग्रस्त भागात मदतीची अपेक्षा असताना सरकारकडून फक्त आश्वासनं मिळाली असं म्हणत ते सरकारवर निशाणा साधत आहे. महाराष्ट्र जळत असताना Fadanvis बासरी वाजवताय असं म्हणत त्यांनी वर्षा भवनाच्या दुरुस्तीवर खर्च करणाऱ्या सरकारवरही कटाक्ष केला. मित्रांनो, ही घटना फक्त एका दौऱ्यापुरती मर्यादित नाही, ती महाराष्ट्राच्या शेती आणि राजकारणाच्या जटिल नात्याची साक्ष आहे. एकीकडे शेतकरी हतबल होऊन मदतीची वाट पाहतायत, दुसरीकडे राजकीय नेते एकामेकांवर टीका करतायत. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव सारख्या जिल्ह्यात हजारो हेक्टर पिकं नष्ट झाली. सोलापूरमध्ये भाकरी, गहू, हरभरा यांसारखे पिकं वाहून गेली. शेतकऱ्यांना कर्जमाफीची, विम्याची आणि तात्काळ मदतीची गरज आहे. सरकारने दोन हजार कोटी जारी केले, हे चांगलं आहे, पण रोहित पवारांसारखे विरोधक म्हणतात की हे पुरेसं नाही. हेक्टरी पन्नास हजार आणि ओल्या दुष्काळाची घोषणा झाली तरच शेतकऱ्यांना खरा आराम मिळेल. Fadanvis सरकारची भूमिका काय? ते म्हणतात नागरिक केंद्रित मदत होईल, निकष शिथिल करू, पण प्रत्यक्षात किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल हे पाहायचंय. या वादळातून शिकण्यासारखं काय? शेतकऱ्यांचा प्रश्न हा राजकारण नाही तर जगण्याचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री म्हणतात राजकारण करू नका, पण शेतकरी म्हणतात आम्हाला फक्त मदत हवी. रोहित पवारांची टीका योग्य आहे का की ही राजकीय चाल? मित्रांनो, आजच्या विशेष वृत्तवाहिनीपर्यंतच पोहोचलो. अतिवृष्टीच्या या संकटात शेतकऱ्यांना लवकर मदत मिळो हीच आमची इच्छा. बाकी तुमचे काय मत मराठवाड्यामध्ये निर्माण झालेल्या पूर परिस्थितीबद्दल? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.